नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्र लाडका मित्रांनो, आपला वेगाचा शेवट सर्जा येणाऱ्या 29 तारखेला मैदान, तुम्हाला माहिती आहे, 29 तारखेला आणि 30 तारखेला मैदान आहे दोन. पण आपल्याला सर्जा मात्र ह्या दोन्ही पण मैदानामध्ये, म्हणजे कुठल्याच मैदानामध्ये आपल्याला दिसणार नाही आहे. तर नक्की काय झाले? कारण की मित्रांनो, आता इंस्टाग्रामला बघितलं, शंभूदांचे पण मित्रांनो पोस्ट पडल्यात आणि यूट्यूबला त्यांनी व्हिडिओ अपलोड केला शॉर्ट व्हिडिओ. तर मला माहिती आहेच, पुरंदरचं मैदान मित्रांनो झालं, तिथं आपला सर्जा मित्रांनो गटपास म्हणजे पळून आला गटाला, तर त्याच्या पाठीमाग शेपटाला तुम्हाला माहिती बेरूट झाला आहे मित्रांनो. तर बरा चालता, कवर चालता, पण तिथं पळून मित्रांनो आल्यावर पाठीमागं मित्रांनो त्याच्या शेपटातनं रक्त आलं, रक्त यायला लागलं आणि त्याच्यामुळे मित्रांनो बेरूट आहे ना ते डोळ्यातनं बाहेर काढलेलं आहे. आणि आपल्या सर्जाला आरामाची गरज आहे, म्हणजेच आपल्याला जवळजवळ आपला लाडका सर्जा मित्रांनो 20-25 दिवस, म्हणजे जवळजवळ 20 दिवस तर आपल्याला कोणत्याही मैदानामध्ये दिसणार नाही आहे. कारण की डॉक्टरने सांगितलं आहे त्याची काळजी घ्या डोळ्याची, डोळ्याला पाणी वगैरे पाणी जाऊन देऊ नका डोळ्यात त्या, आणि धूळ पण जाऊन देऊ नका. आणि त्याच्यामुळे मित्रांनो आपला सर्जा मैदानामध्ये दिसणार नाही. सर्वात मोठी बातमी होती तुम्हाला सांगायची होती, कारण की कमेंट पण मित्रांनो मला येत होत्या की सर्जा येणार आहे का, सर्जा पायरा नक्की कोण आहे. तर ह्या मैदानामध्ये मित्रांनो आत्ताच आपल्याला अपडेट बघितले, इंस्टाग्रामवर पण मी बघितलं आणि शंभूदांचे मित्रांनो पोस्ट पडलेले. नक्की काय झाले म्हटलं तर यूट्यूबला बघितलं तर यूट्यूबनं मित्रांनो त्यांनी एक व्हिडिओ सोडलेले आहे. तर असं मित्रांनो तुम्हाला सांगितलं, आपल्या सर्जाला मित्रांनो पाठीमाग शेपटाला बेरूट झालता, तर ती कवर झालतं, पण ती पळून आल्या मैदानामधनं शेपटातनं मित्रांनो रक्त आलं, त्यामध्ये बेरूट आहे ना मित्रांनो काढलेलं आहे डोळ्यातून. त्याच्यामुळे डॉक्टरनी काळजी घ्यायला लावली आणि आपला सर्जा मित्रांनो आपल्याला मैदानामध्ये दिसणार नाही आहे. कारण की सर्व आपले बघा मित्रांनो, आपल्या सर्जाचे प्रेमी असतील, सर्जाचे फॅन असतील, ते मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच नाराज झाले असतील, कारण की सर्जा मित्रांनो दिसणार नाही आहे. पण काही नाही मित्रांनो, मैदान खूप आहेत, खूप मैदान येतील, पण आपला सर्जा लवकरात लवकर बरा व्हावा हीच मित्रांनो आपण माझ्याकडून आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीकडून मित्रांनो म्हणजे आपण देवाकडे प्रार्थना करूया की आपला सर्जा लवकरात लवकर बरा होऊन आपल्याला मैदानामध्ये दिसावा. कारण की सर्जा असल्यावर एक वेगळीच मित्रांनो एनर्जी निर्माण होती मैदानामध्ये. तुम्हाला माहिती आहे सर्जा पळा असल्यावर, आणि सर्जा तुम्हाला माहिती आहेच काय ती. आणि लवकरच सर्जा बरा होऊन आपल्याला मैदानामध्ये दिसेल आणि खरंच मला आपल्याला वाटलेलं की मैदानामध्ये दिसेल 29 तारखेला किंवा 30 तारखेला, पण मित्रांनो दिसणार नाही आहे. खूप वाईट वाटते, पण काही शेवट तुम्हाला माहिती आहेच. पण मैदानं खूप आहेत, पण आपल्या बैलाची काळजी घेणं ती पण खूप महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे आपल्याला सर्जा मात्र कुठल्याच मैदानामध्ये जवळ 20 दिवस, 15-20 दिवस तर कुठल्याच मैदानामध्ये दिसणार नाही बरा होस्तवर तर. आणि लवकरच बरा होईल, कारण की आपल्या सर्जावर असलेलं प्रेक्षकांचं प्रेम तो माहितीच किती. त्याच्यामुळे सर्वांनी मित्रांनो आशीर्वाद द्या आपल्या सर्जाला आणि लवकरच आपला सर्जा बरा होऊन मैदानामध्ये दिसावा आणि नक्कीच दिसेल, कारण की आपल्या सर्वांचा मित्रांनो आशीर्वाद आपल्या सर्जाच्या पाठीमाग कायम आहे आणि कायम असणार. त्याच्यामुळे सर्जा लवकर बरा होऊन आपल्याला मैदानामध्ये दिसणार, पैतानी म्हणजे दिसणार, कारण की सर्जा आहे तो तुम्हाला माहिती आहेच वेगाचा शेवट मित्रांनो. आणि खरंच आपल्याला लवकर दिसणार पैतानी आणि लवकरच बरा होऊन मित्रांनो आपल्याला मैदानामध्ये दिसणार. आजची व्हिडिओ एवढीच होती मित्रांनो, तुम्हाला सांगायचं होतं. तर चला मित्रांनो.